राज्य सरकारनं नुकसानीबाबतचा अंतिम प्रस्ताव केंद्राला दिलेला नाही, शरद पवार यांची टीका. तर काहींकडून आपत्तीचं राजकारण, टीकाकारांनी आधी आरशात पाहावं, फडणवीसांचं उत्तर. दहा ऑक्टोबरला शासन निर्णयाविरोधात सकल ओबीसी महामोर्चा होणार, तर दहा तारखेच्या मोर्चाच्या नियोजनासाठी चंद्रपूरमध्ये बैठक संपन्न. मराठ्यांना कुणबी म्हणून दाखवणाऱ्या शासन निर्णयावर ओबीसी समाज नाराज. राज ठाकरेंनी आज शिवतीर्थ निवासस्थानी बोलावली बैठक. मनसेचे नेते आणि सरचिटणीस यांची बैठक होणार. आगामी निवडणुका, संघटनात्मक बांधणीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व. बच्चू कडू आणि गुलाबराव पाटील यांच्यात हमरातुमरी. बच्चू कडू गुलाबरावांच्या पाळधी गावातून चाळीसगावकडे आले तर घरी आले असते तर स्वागत केलं असतं, गुलाबराव पाटील यांनी डिवचलं. ठाकरे बंधू एकत्र येणं मराठी माणसासाठी चांगली गोष्ट, किशोरी पेडणेकरांची प्रतिक्रिया. तर ठाकरे एकत्र आले तरी मुंबईकर महायुतीच्याच बाजूनं, दरेकरांचा टोला. रामदास कदम यांच्या पत्नी माध्यमांसमोर, अनिल परब यांचे आरोप फेटाळले. स्टोव्हमुळे माझा पदर जळालेला, ज्योती कदम यांनी सांगितला थरारक प्रसंग. परब यांच्या विरोधात कोर्टात जाणार, रामदास कदम यांचा इशारा. शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल असं म्हणणारे स्वतः सीएम झाले, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा दाखला देत शंभूराजे देसाई यांची ठाकरेंवर टीका. राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर बैठक, दोघांमध्ये चर्चा. पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं गाठीभेटी वाढल्या. उद्धव ठाकरे मनसेसोबतच्या युतीसाठी आगतिक झाले, पण राज ठाकरे यांनी अजून कुठेही आम्ही एकत्र येतो असं म्हटलंच नाही, राज उद्धव यांच्या भेटीवर भाजप नेते प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. राज्याला शेतकऱ्यांप्रती संवेदनशील असलेले मुख्यमंत्री लाभलेले आहेत. दोन दिवसांमध्ये सरकारकडून चांगली घोषणा होणार, शेतकऱ्यांना मदत दिली जाणार, आमदार गोपीचंद पडळकरांकडून विश्वास व्यक्त.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.